अगर हम चुन करके आएंगे तो 100 दिन में महंगाई कम करेंगे. कहा था ना? कहा था ना? डीजल का क्या हुआ? पेट्रोल का क्या हुआ? मित्रों, गैस हो, पेट्रोल हो, डीजल हो, हर प्रकार से महंगाई बढ़ रही है कि नहीं बढ़ रही है? मित्रों, मुझे परमात्मा ने जब बनाया तो उसके जो IT professional थे उन्होंने ऐसा सॉफ्टवेयर डाला है कि मैं छोटा सोच ही नहीं सकता.
नमस्कार. तर या व्हिडिओमध्ये मोदीजी म्हणत आहेत की डिझेल आणि पेट्रोलचे भाव खूप वाढलेले आहेत. हे भाषण ऐकून त्यावेळी आपल्याला आणि प्रत्येक नागरिकांना वाटलं होतं की मोदीजी भारताची प्रगती करेल, पण मात्र झालं नाही. आज पेट्रोल आणि डिझेल 100च्या वर गेलेलं आहे, पण मोदीजी आजपर्यंत या गोष्टीवर एक शब्दही न बोलता या विषयावर काहीच बोलत नाहीत. तर या सगळ्या गोष्टींचा विचार प्रत्येक नागरिकांनी केला पाहिजे. नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत त्या व्यक्तीबद्दल ज्याचा आत्मविश्वास इतका प्रचंड आहे की तो गंगासुद्धा स्वच्छ करून दाखवेल, पण फक्त आपल्या भाषणामध्ये. आधी पेट्रोल 60 रुपये लिटर होता तेव्हा मोदीजींनी रोडवर येऊन आंदोलनं केली. आता पेट्रोल 100 रुपये प्लस झालंय आणि गॅस सिलेंडर देखील आता फक्त फोटोशूटसाठीच आठवतो. मोदीजी म्हणाले होते, स्विस बँकेमधून काळा पैसा आणून प्रत्येकाच्या खात्यात 15 लाख रुपये, तसेच प्रत्येक वर्षी 2 कोटी रोजगार हे वचन दिले होते, पण ते मात्र झाले नाही. मोदीजींच्या भाषणात जुमले इतके असतात की ते जर दरवेळेस टाळी वाजवून 1 रुपया घेतले असते तर आतापर्यंत ते स्वतःच स्विस बँकेचे ब्रँड अँबॅसेडर झाले असते. मोदीजी, आम्ही देशद्रोही नाही, आम्ही फक्त तुम्हाला तुमचं वचन आठवून देणारे नागरिक आहोत. तुमच्या भाषणावर टाळी वाजते पण पोट भरत नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.